नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँक भरती संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, पदे किती आहेत, कोणकोणती ह्यासाठी पात्रता लागणार आहे. तर सविस्तर माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे. तर BMC Bank Recruitment 2024ची ही जाहिरात आहे. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून आपण लिंकमध्ये जाऊन ही PDF ओपनसुद्धा करून पाहू शकणार आहात. तर बॉम्बे मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेत विविध पदे भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जाहिरात निघाली असून त्यानुसार पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करण्याची शेवटची जी तारीख असणार आहे ती आहे 25 डिसेंबर 2024 असणार आहे. या तारखेच्या अगोदर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आता व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. आता जर बघितलं आपण यामध्ये एकूण जागा ज्या देण्यात आलेल्या आहेत त्या जागा आहेत 135 जागांसाठी इथं रिक्वायरमेंट आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता जर आपण बघितलं तर त्यामध्ये आपल्याला प्रोबेशनर ऑफिसर, ज्याला आपण PO म्हणू शकतो, ह्या 60 जागा आहेत. 135 पैकी 60 जागा ह्या प्रोबेशनर ऑफिसर पदासाठी आहेत. याची शैक्षणिक पात्रता काय आहे तर 50% गुणासह कोणत्याही शाखेची पदवी आपल्याला असणं आवश्यक आहे. कोणत्याही शाखेची पदवी जर आपण म्हणला तर जसं की BA असेल तर आपण चालू शकणार आहे, BA नंतर BCom असेल तर आपल्याला चालू शकणार आहे, BSc असेल किंवा आपल्याकडे MBA वगैरे असेल तरीसुद्धा आपण इथं अप्लिकेशन करू शकणार आहात. तर सर्वात प्रथम जे पद आहे ते आहे प्रोबेशनर ऑफिसर PO. यासाठी 60 जागा असून 50% गुणासह कोणत्याही शाखेची पदवी असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. आता पुढचं जे पद आहे ते आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट JEA. यासाठी 75 जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये 75 जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात असून त्यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर 50% गुणासह कोणत्याही शाखेची पदवी असेल तरीसुद्धा आपण या ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंट पदासाठी अर्ज करू शकणार आहात. तर BMC बँकेमध्ये जर आपण बघितलं तर वयोमर्यादा आणि पुढचा जर आपण विचार केला तर तो पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर यामध्ये जर बघितलं आपण पुढील स्लाइडमध्ये वयोमर्यादा जी आहे ती 1 नोव्हेंबर 2024 रोजी गणण्यात येणार असून इथं 35 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर SC, ST, OBC प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचं जे रिलॅक्शन आहे त्यानुसार वयामध्ये सूट मिळणार आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. आता यामध्ये जर बघितलं तर आपण ऑनलाईन अर्ज करत असताना नोकरीचे ठिकाण सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र किंवा गुजरात. अर्ज करण्याची पद्धत कंप्लीटपणे ऑनलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 डिसेंबर 2024 आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. अधिक माहितीसाठी जे अधिकृत संकेतस्थळ किंवा वेबसाईट आपण म्हणू शकतो www.bmcbankltd.com/ या वेबसाईटला आपण व्हिजिट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. तर अशी ही संपूर्ण माहिती आपण पाहिली की BMC बँकमध्ये रिक्वायरमेंट आलेली आहे, 135 जागा इथं आपल्याला देण्यात आलेला आहे. तर आपण सांगितलेली एज्युकेशन क्वालिफिकेशन पात्रता धारण करत असाल तर 25 डिसेंबर 2024च्या अगोदर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. तर अधिक माहितीसाठी ह्या संकेतस्थळाला आपण व्हिजिट पण करू शकणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.